शुभ सकाळ सगळ्यांना. काल आषाढी एकादशीचा उपवास होता आपला आणि आषाढी एकादशीचा उपवास दिवसभर असतो आणि दुसऱ्या दिवशी सोडतो. तर आज उपवास सोडायचा आहे, त्याच्यामुळे मी जेवण बनवते. आर्याला मेथीची भाजी म्हणजे मेथीची भाजी आणि चपाती मी बनवून घेतली आहे आणि आर्याला जायचं होतं आज लवकर, तर मग चपाती आणि भाजी मेथीची दिली. डाळ भात, आळूची वडी आणि बटाट्याची भाजी, खीर, हे सगळं काही मी बनवणार आहे. तर आपल्या विठ्ठल रुक्माईला, आपल्या देवांना नैवेद्य दाखवायचा आहे, तर ते सगळं काय करते आणि आजचा व्हिडिओ सगळा कंटिन्यू पहा. चला, माझी डाळीला मी फोडणी देऊन झाली आहे आणि एक साईडला भातसुद्धा घालून झाला आहे. तर त्यांनी आळूची पानं आणलेत, उपवास सोडायला आळूवडी करणार आहे. तर हे देठ वगैरे काढून घेतले, आता मी धुवून घेते स्वच्छ आणि वड्या करून घेते. त्याच्यासाठी ना मिरची, लसूण, थोडंसं खोबरं घ्यायचं, छान लागते चव, आणि जिरं घेतलं आहे आणि ही थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. लसूण जरा जास्तच घ्यायचा, त्याच्यामुळे छान चव लागते. आणि ना इथे मी चण्याची डाळ भिजायला घातली आहे, तर थोडीशीच चण्याची डाळ भिजायला घालायची, जास्त नाही, पण चण्याची डाळ भिजायला घातली ना, चण्याची डाळ वाटणात वाटली ना तर खूप सुंदर लागते. आणि चण्याचं पीठ तर आपल्याला टाकायचंच आहे. तर चला आता वड्या करून घेते. आणि इथे माझी डाळ तर झालेलीच आहे छान अशी. तर बटाट्याचं थोडंसं मी रस्सा टाईप करणार आहे. ते पानं मी धुवून घेतली आहेत, हे बघा. तर इथे सगळं घेतले मी, त्या वाटणात घेतले. कोथमीरच्या ना काड्या आहे ना, त्या कोवळ्या कांड्या असतात ना, देठं, ते घ्यायची असतात. तर मी ते वाटणामध्ये घेत असते, मसाल्यामध्ये, मसाल्याचं वाटण करताना किंवा कधी आपल्याला लागेल ना, तर भाजीत नाही वापरायचं, वाटणामध्ये मी ह्या अशा कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या घेत असते. तर आता ह्याचं वाटण करून घेऊया. हे बघा, मस्त असं आपलं वाटण झालं आहे, त्याच्यात काढून घेते आणि ही डाळ आहे ती वाटून घेते. तर आता डाळ वाटून झालेली आहे, मिरचीची पेस्ट वाटून झाली आहे. त्याच्यानंतर ना आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर त्याच्यामध्ये मी पीठ, चण्याची डाळ वाटलेली आहे ती टाकले, चण्याचं पीठ टाकलेलं आहे, हळद, मीठ आणि थोडंसं तीळ टाकले त्याच्यामध्ये, आणि मिरचीची पेस्ट आहे ती वाटलेली ते टाकले. आणि ह्याप्रमाणेच आपण पीठ पाणी टाकून आहे ना मिक्स करायचं आहे छान. तर आता माझं मिक्स झालं आहे, तर आता पीठ लावून घेते सगळ्या पानांना आणि वेळवटे करून घेते. अळूच्या वडीचा आहे ना रेसिपीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याच्यामुळे मी थोडक्यातच म्हटलं आता करते तर तुमच्याबरोबर शेअर करावं, त्याच्यामुळे मी हे सगळं सांगितलं. तर आता छान वेळवटे आपल्या करून घ्यायच्यात आणि चाळणीमध्येच मी शिजवणार आहे. इडलीचं किंवा म्हणजे वाफवण्याचं असं पात्र आहे माझ्याकडे, भांडं आहे, पण ना तर मला चाळणीमध्ये जरा कम्फर्टेबल वाटतं म्हणून मी चाळणीतच वड्या वाफवते. तर आता सगळ्या पानांना मी चण्याचं पीठ छान लावून घेते आणि वेळवट्या करून घेते फटाफट आणि वाफवून घेते. तर मी आळूच्या वेळवट्या करेपर्यंत पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हटलं तोपर्यंत पाणी छान आपलं गरम होईल. आणि आपल्या आळूच्या पानाच्या सगळ्या वेळवट्या छान करून झालेल्या आहे. आता मी पाणी गरम पण झालेलं आहे, तर ठेवून घेते आणि वाफवून घेते. ह्या आहे ना गव्हाच्या शेवया आहे, त्या मी गावावरून आणल्या होत्या आणि इतक्या छान लागतात ना त्या गव्हाच्या शेवया. तर त्याचे ना नुसतंच दूध टाकून गरम आणि साखर टाकून आणि ह्या गव्हाच्या शेवया वाफवायच्या इतक्या सुंदर लागतात ना, गावाकडची आठवण येते. तर आता मी याचीच खीर बनवणार आहे आणि खूप सुंदर खीर लागते, तुम्ही बघा करून. तर आता एकीकडे मी वड्या शिजायला घातल्यात आणि एकीकडे मी बटाट्याचं कालवण, उकडलेला बटाटा असतो ना त्याचं कालवण करून घेतलं आहे आणि एकदा खीर बनवते. दूध एक साईडला गरम करायला ठेवलं आहे. इथे ना उकडलेल्या बटाट्याचं मी कालवण केलं आहे. खूप थोडं म्हणजे खूप आम्हा लोकांना म्हणजे तिघंच, आमची छोटी फॅमिली आहे, त्याच्यामुळे कमीच बनवावं लागतं. तर आपल्या आळूच्या वड्या वाफवून झाल्या आहेत आणि त्याचे मी छान पीस करून घेतलेले आहेत, तर बघू शकता. आणि त्याला ना वरती खसखस लावायची, खसखस लावून खूप छान अशा फ्राय होतात. तर मी एकदम डीपली असं तेलामध्ये तळणार नाही आहे, थोड्याशाच तेलामध्ये अशी फ्राय करणार आहे. तर ही आहे मेथीची भाजी, इथे आहे डाळ, त्याच्यानंतर इथे बटाट्याचं कालवण, हे बघा, उकडून बटाट्याचं कालवण बनवले. इथे आहे भात, इथे खीर बनवली. इथे छान असे पापड तळून झालेले आहेत आणि आता आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर चला आता नैवेद्य दाखवून घेऊया. खाली विठ्ठल रुक्माईच्या मी पूजा केली होती, तर तिथे पण नैवेद्य दाखवून घेतला. ते नाही.
हा.
चला आता आपण उपास सोडून घेऊया.
तो जैसे कि दादा ने यहाँ पे बोला था
तर हे ताट माझं तयार आहे. आता मी त्यांना उपास सोडायला देते. चला,
यहाँ पर दादा पहले आईब्रोज बना रहे हैं।
हे बघा आपलं ताट, उपवासाची थाळी. चला आता मी पण उपवास सोडून घेते. हे बघा,
Thank you.
या उपवास सोडायला.
के आईब्रोज हो गए हैं और आँख के बीच की आप शेडिंग और कलरिंग आप
या उपास सोडायला आहे.
चला तर आता आम्ही उपवास सोडला आणि थोडासा आराम करावं म्हटलं, पण आषाढी एकादशीचा सगळा पूर्ण व्हिडिओ मला अपलोड करायचा होता आणि त्या दिवशीचा पूर्ण व्हिडिओ लवकरच म्हटलं अपलोड करावा, यासाठी एडिटिंग थोडंसं बाकी होतं.
कर रहे हो।
रात्री मी 12 वाजेपर्यंत थोडंसं एडिट केलं आणि थोडंसं करायचं बाकी होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं आता करून घ्यावं, अपलोड पहिला व्हिडिओ करावा आणि पुढचं मग नंतर शूट करता येईल. तर आता मी झोपणार नाही आहे, मला आलेलं खरं अक्षरशः कंटाळा, पण जेवल्यावर आळसपणा येतोच. पण आता एडिटचं काम महत्त्वाचं आहे, म्हणजे व्हिडिओ अपलोड होईल आणि तुम्ही सर्वजण व्हिडिओ पाहताल, त्याच्यासाठी आता मी व्हिडिओ पटकन एडिट करते आणि अपलोड करते.
थोडंसंच बाकी आहे. आता लवकर अपलोड करते म्हणजे तुम्हाला बघता येईल. आणि माझे व्हिडिओ सगळ्यांनी बघा आणि खरंच आवडत असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला कमेंटमध्ये सांगितलं ना तर मला माहिती पडेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की मला सांगितलं तर मला कळेल व्हिडिओमार्फत, कमेंटमार्फत. त्याच्यामुळं ना तुम्ही मला व्हिडिओ सांगत जावा व्यवस्थित, म्हणजे काय करायचं काय नाही, कशावर मी व्हिडिओ बनवू तुम्हाला आवडेल, तर तसं मला सांगत जावा कमेंटमध्ये. तर मग मी तसं पण व्हिडिओ मी करेल की कुठल्या म्हणजे देवाच्या गोष्टी म्हणा किंवा कुठली रेसिपी म्हणा, कुठल्या बाबतीत म्हणजे माहिती हवी असेल किंवा काय. तर मी काय म्हणत नाही की मी इतकं नॉलेज आहे मला आणि मला खूपच काही सगळं येतं, पण तरीसुद्धा माझ्याच परीने जितकं काही मला सांगता येतं मी तुमच्यापर्यंत दरवेळेस शेअर करत असते. तर त्याचप्रमाणे तुम्ही मला सांगत जावा की ह्याच्यावर व्हिडिओ बनव, तर तसा व्हिडिओ मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. की मला अजून एक सांगायचं आहे की माझे व्हिडिओ आहे ना मी 6 वाजता अपलोड करत असते. कधीच कुठल्या गोष्टी म्हणजे लवकर आता तुम्हाला तो व्हिडिओ बघायला पाहिजे, हा व्हिडिओ आत्ता लवकर टाकला पाहिजे असं जर मला वाटलं ना, कधीतरी अशी व्हिडिओ दुपारी किंवा सकाळी टाकण्याचा प्रयत्न करत असते 12पर्यंत. तर आहे ना त्याच्यामुळं जास्त करून व्हिडिओ माझे 6 वाजता 6:30च्या आत या दरम्यानच येत असतात. तर व्हिडिओ माझे नक्की बघत जावा. जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुम्हाला नक्कीच नोटिफिकेशन येत असेल. तर व्हिडिओ सगळे नक्की पहा. तर चला आता पुढचं कामं मी करते, नंतर बोलूया. चला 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 चहा पिऊया. चहा प्यायला या. आणि आता मी चहा पिते आणि 5:30 झालेत. आर्याला घेऊन बाहेर जरा राऊंड मारून यावं. थोडासा पाऊस येतोय, रिमझिम थोडा मध्ये थांबतोय येतोय. तर म्हटलं आता थोडं बाहेर राऊंड मारून येऊया. तर आम्ही आता चहा पिते आणि निघते. चला, कुठे पाऊस पडतोय? पाऊस तर पडत नाही, आता जाऊन येतो पटकन. बाहेर आलो होतो तर आर्याची आणि माझी सुद्धा इच्छा झाली पाणीपुरी खायची. खूप दिवस झाले पाणीपुरी खाल्ली नव्हती, तर म्हटलं चला आपण खाऊया. तर मग आता आलो इथे आणि आमच्या जवळपासच आहे हे, खूप छान इथे पाणीपुरी भेटते. तर पावसाळ्यात म्हणजे खूप मजाच असते ना पाणीपुरी किंवा चटपटीत असं मसालेदार खूप छान वाटतं. तर पाणीपुरी खाऊन झाले आणि आता आम्ही निघालो आहे जिथे ना ज्या ठिकाणी खूप छान असं चायनीजचे प्रकार भेटतात. तर आम्ही एकाच ठिकाणी चायनीजचे प्रकार खातो. ही खूप छान टेस्टी आणि स्वच्छ असतं मेन म्हणजे. तर आर्याला घ्यायचं होतं म्हणून आम्ही आलो.
पाणीपुरी खाल्ली पण आर्याला मंचुरियन घ्यायचं, त्यासाठी आम्ही उभे पार्सल घेतलं. चला आता जाऊया.
अरे इस पे प्लेन है क्या? प्लेन प्लेन ये लगा है ना.
आर्याला ज्या घ्यायचं काय होतं खाण्याचं ते घेतलं आम्ही आणि नंतर मग ना थोडं म्हटलं चला अजून एक नवरंगच्या इथून आमच्या इथून पूर्ण राऊंड मारून घरी जावं. बघू टी शर्ट वगैरे आणि छान जीन्स पॅन्टच्या वरचे टॉप खूप छान आहेत इथे. छान आहे कार्टर.
ही नवीन पेटल आले बघा.
नवीन पॅटर्न, हे नवीन पॅटर्न आले, छान आहे. कलर पण छान आहे. तर आर्या बघते इथे. जात असताना त्यांनी गाडी थांबवली आणि ह्या शॉपमध्ये आम्ही आलो. तर हे शॉप आहे ना आमचं ठरलेलंच आहे. तिथे मेन म्हणजे कपडे खूप छान भेटतात. ह्याचं मी आहे ना व्हिडिओसुद्धा बनवला होता ह्या दुकानाचा, माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला दिसेल. तर आहे ना तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे तिथे कपड्यांची. आणि इकडे वेगवेगळे असे जीन्स पॅन्टवरचे टॉप वगैरे छान आलेत आणि व्हरायटी वेगवेगळ्या आल्यात. तर ते दाखवलं मी तुम्हाला थोडंफार. आणि आता कानातले इयरिंग्स बघते मी. मला ना दुकानात आलं ना की असं काय घेऊ काय नको असं होत असतं, ही काय बघू काय नको, तर म्हणजे खूप इच्छा होते. इयरिंग्स बघितलं तर मग मी वेडीच होते. सगळ्यात जास्त ना मला क्रेज म्हणजे इयरिंग्सच आहे आणि मी ते बघत होते. आणि नंतर मग बघितलं आर्यालासुद्धा काय घ्यायचं ते घेतलं आणि मी एक वस्तू घेतली. मला फक्त सगळ्या ह्याच्यामध्ये मला ते दाखवत होते, हे घे, हे बघ किती छान आले, ते छान आले. तर आम्ही नेकलेस वगैरे भरपूर बघितले, बँगल्स बघितल्या. तर मला काही तिथे कुठे पसंत नाही आलं, पण त्यांच्या पसंतीने त्यांना एक आवडलं तर मग मी घेतलं. म्हटलं चला त्यांच्या आवडीचं घेऊ.
नेकलेस.
होते पण ते जरा वेगळ्या टाईपचं होतं आणि त्यांना खूप आवडलं होतं. ते जास्त फोर्स करायला लागले, त्याच्यामुळे मग मी त्यांच्यासाठी खास म्हणून मी घेतलं हा नेकलेस. आणि तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवेन नक्कीच कोणता नेकलेस घेतला. छोट्या मोठ्या वस्तू कुठल्या बघत होतो आम्ही आणि आर्याला नेलपेंट वगैरे पण बघत होतो. तर तिला काही कलर पसंत पडेना, त्याच्यामुळे तिचं चाललं होतं चॉईस करणं.
चांगलं दिसतंय.
9 वाजले आणि आता आमचं जेवण झालं. सकाळचं जेवण सगळं होतं, त्याच्यामुळे मग जेवण काय मी बनवलं नाही. चपात्यापासून सगळं जेवण होतं. तर भांडे वगैरे सगळी साफ करून घेते.
आवळा रोज एक खा, केसासाठी रोज आणायचा करतो.
तर आमच्याकडे हे जेठालाल सतत चालू राहतं. तारक मेहता का उलटा चष्मा खूप आवडीचं आहे, सगळ्यात फेवरेट आहे सगळ्यांचं.
जेवण झालं का? जेवण झालं का?
आता आजचा नवीन एपिसोड बघणार आहे
ते गव्हाचे होते ना, ते गावचे
असंच. चला
खाल्ले ना तुम्ही?
तर आता आम्ही बाहेर गेलो होतो ना, तेव्हा हा मला हार आवडला, नेकलेस हे बघ. आणि हाराने क्लिपा वगैरे घेतल्या, नेलपेंट काय घेतली. तर हा मी तर आता हे आणलं आहे म्हणून मी म्हटलं दाखवावा. हे बघा हार, आणि काढून दाखवते मी 100 रुपयाला. तर हे बघा, सिम्पल आहे पण असा हार आहे. आणि त्याच्यावरती आहे ना, असे इयरिंग्स आहेत, छोटेसेच आहेत, खूप छान आहे. मी तुम्हाला हार घालून दाखवते. हा घातलाय गळ्यात हार आणलेला, कसा वाटतोय? छान आहे. किचनची साफसफाई झाली, जेवण वगैरे झालं, किचन साफसफाई केली. नेहमीचंच आपलं माझं ठरलेलंच असतं हे संध्याकाळचं रुटीन. किचन पूर्ण स्वच्छ धुवून साफ करते, सकाळ संध्याकाळी मी करतच असते. तर आता भांडी वगैरे झाली, माझं सगळं क्लीन झाले, खूप बरं वाटतं क्लीन झालं तर. आता 9:30 वाजले. दिवसभराचं सगळं रुटीन मी तुमच्याबरोबर आज शेअर केलं आहे. तर आता व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. Bye, good night.